मागच्या 15-20 दिवसापासून माजलगाव विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि सुरू असताना माजलगाव मतदारसंघातील, माजलगाव तालुक्यातील सर्व गावांना आपण भेटी देण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. भेटी दिल्या, वडवणी तालुक्यामध्ये भेटी दिल्या. आपल्या गावामध्ये नेहमी सातत्यानं त्या ठिकाणी भेटी देत असतो. आज ही निवडणूक तशी वेगळ्या वळणावर आहे, कारण ह्या निवडणुकीमध्ये बरेचसे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. पूर्वी आपण भारतीय जनता पार्टीमध्ये होतो. भारतीय जनता पार्टीचं चिन्ह या मतदारसंघातून गायब झालं. 40 वर्षापासून हे चिन्ह या मतदारसंघात होतं, परंतु आता लोकशाहीमध्ये काम करताना आपल्याला निवडणूक लढवावं लागते आणि निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मतदारसंघाचा विकास करावा लागतो. या माध्यमातून आज या ठिकाणी ही निवडणूक लढवीत असताना 2019ला या मतदारसंघामध्ये मी निवडणूक लढविली. 14 दिवसामध्येच त्यावेळेस मला 1 लाख मतदान पडलं. 6,000 मतांना त्यावेळेस पराभूत झालो. दादांची सहानुभूती, त्यांची शेवटची निवडणूक म्हणून त्यांनी अपील केलं आणि हे सगळं अपील मान्य करून, पराभव मान्य करून 21 ऑक्टोबरला त्यावेळेस मतदान झालं. 24 ऑक्टोबरला मतमोजणी झाली आणि 25 ऑक्टोबरला त्या ठिकाणी माजलगाव तालुक्यामध्ये ढगफुटी झाली. मला फोन आला की त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि आम्ही लगेच 26 तारखेला सकाळी त्या ठिकाणी गेलो आणि गेल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या, शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालं. आम्ही त्या ठिकाणी निवेदन तयार केलं आणि ते निवेदन तयार करून त्या तहसील ऑफिसला दिलं. त्या लोकांना 8 ते 10 दिवसामध्येच त्या ठिकाणी अनुदान मिळवून दिलं आणि हे अनुदान मिळवून देत असताना आम्हाला असं लक्षात आलं की लोकशाहीमध्ये जरी आपण पडलो तरीसुद्धा आपण एखाद्या लोकांचं काम करू शकतो आणि ते काम त्यावेळेसपासून आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. आज 5 वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले. भारतीय जनता पार्टीचं चिन्ह नाही. सगळ्या लोकांचं म्हणणं होतं की आपण तुतारीकडे गेलं पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण त्या ठिकाणी प्रवेश केला, परंतु तो प्रवेशसुद्धा आपण बघितला असेल की 2च दिवसाचा तो प्रवेश राहिला. कारण ह्या जिल्ह्यामध्ये काम करीत असताना आडसकर कुटुंबाने सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून काम केलंय. कधी कोणाचा द्वेष त्या ठिकाणी केला नाही. ह्या पंचक्रोशीमध्ये कुठल्या इलेक्शनमध्ये कुणी विरोधात गेला, कुणी आपल्यासोबत राहिला, कुणी पुढच्या इलेक्शनमध्ये आपल्यासोबत राहिला, कुणी विरोधात गेला, तरी या ठिकाणी आपण कोणालाही विरोध केलेला नाही. सकारात्मक काम ह्या पंचक्रोशीमध्ये केलं आहे आणि तेच काम मागच्या 5 वर्षामध्ये माजलगाव तालुक्यात, वडवणी तालुक्यात केलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम आहे की माजलगाव तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक गावामध्ये आपण गेला असताल, फोन केले असतील, प्रचंड अशी सहानुभूती त्या ठिकाणी आहे. कारण ज्या मतदारसंघामध्ये काम केलं आहे त्या मतदारसंघात ज्या विद्यमान आमदार साहेबांना आपण निवडून दिलं, त्यांनी जो जाहीरनामा काढला, त्यांनी जे कामं 5 वर्षामध्ये करायला पाहिजे होते, एकही काम त्या ठिकाणी झालेलं नाही. माजलगाव तालुक्यामध्ये एकाही गावाला रस्ता नाही, एकाही गावाला. माजलगाव तालुक्यामध्ये लाईट नाही, डीपी नाही. माजलगाव तालुक्यामध्ये कुठलीही आरोग्याची सोय नाही. जशी आपली आंबेजोगाई दवाखान्यामध्ये सोय, तशी कुठलीही सोय त्या ठिकाणी नाही. त्याच्यामुळं त्या ठिकाणी 5 वर्ष काम करताना लोकांना आम्ही त्या ठिकाणी काम कसे करायचे हे दाखवून दिलेलं आहे. दरवेळेस आपण आपला मतदारसंघ राखीव असल्यामुळं प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या मतदारसंघात उभा राहतो. तुम्ही सगळे लोक त्या ठिकाणी प्रचाराला येतात, पण ह्यावेळेस परिस्थिती उलटी. तिकडचे लोक तुम्हाला फोन करून सांगायला लागले की आपल्याला आडसकरला मतदान करायचं. आणि हे काही उगा 1 अन 2 दिवसात घडत नाही. ज्या आडसकर साहेबांनी, ज्या मुंडे साहेबांनी, ज्या केशर काकू क्षीरसागर यांनी सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या काळामध्ये काम केलं, तेच काम आपण ह्या ठिकाणी करतो. आज या ठिकाणी आपण कुठलंही काम केलं तरी कोणाकोण काही देत घेत नाही. कुठल्याही ग्रामपंचायतला निधी दिला तरी त्याच्याकडून कुणीही म्हणावं एकाने आमच्याकडून काही घेतोच म्हणून. आज ही परिस्थिती ह्या ठिकाणी आलेली आहे. ज्या महाविकास आघाडीला तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी मतदान केलं, त्या महाविकास आघाडीचे खासदार झाल्यानंतर 6 महिन्यामध्ये त्यांनी एकही काम आपल्या जिल्ह्यामध्ये दाखवावं. ह्या गावामध्ये सोडून द्या, तालुक्यामध्ये सोडून द्या, जिल्ह्यामध्ये दाखवावं. एक सुद्धा काम त्यांनी केलं नाही. त्यांनी एकच काम केलं की ज्या ठिकाणी जे उमेदवार द्यायला नाही पाहिजे होते ते उमेदवार दिले.
परळीला काँग्रेस पक्षाचे उमेदवार दिले, इथले उमेदवार भारतीय जनता पार्टीचे समन्वयक आहेत, त्यांना उमेदवार दिलं. ज्या ठिकाणी मुस्लिम संख्या कमी आहे आष्टीमध्ये, त्या ठिकाणी उमेदवार दिले. म्हणजे त्यांनी पार्टी कुठं नेऊन ठेवली हे सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. आज ह्या ठिकाणी काम करताना मी माजलगाव मतदारसंघात एक वेळेस लोकसभा लढवली, एक वेळेस विधानसभा लढवली. आसरडोह जिल्हा परिषद सर्कलचं काम त्या ठिकाणी जिल्हा परिषद मेंबर म्हणून केलंय आणि 3 वेळेस जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. कामांचा सगळा अनुभव आहे आपल्याला आणि या सगळ्याच्या कामामधून आता आपल्याला पुढे जायचंय, पण ती शक्ती तुम्ही देण्याचं काम आहे. उमेदवार 4-5 आहेत, 4-5 महिन्यापासून वेगवेगळे चाललेले, सगळे वाजवायला लागलेले, प्रत्येक जण जाती जातीचं बोलायला लागलाय. काल तर एक सरपंच, मी त्यांना फोन केला की तुम्ही आमच्याकडे होतात, आता कसं गेले? ते म्हणले जातीसाठी गेलो. कालच म्हणले. आम्ही म्हणलं तुम्हाला त्या गावामध्ये इतर जातींनी बी मतदान केलंय ना, तर ते काही बोललेच नाही. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण केलं म्हणून सांगावं, कधीच नाही. 25 वर्ष झालं माझ्या गाडीवर ड्रायव्हर मातंग समाजाचा आहे आणि मग जातीपातीचं राजकारण करायचं असतं तरी घडलं असतं का? आज आपण ह्या ठिकाणी कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल, ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील, ह्या निवडणुकीमध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना आपण सोबत घेऊन जातो. विरोधकाकडे मुद्दा नाही. काकांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 5 वर्षापासून आमदार वर कधी आलेले नाहीत. ते वर तर सोडूनच द्या, खाली सुद्धा ते कधी आलेले नाहीत. मागच्या वेळेस शेवटची निवडणूक म्हणले होते, ह्यावेळेस सुद्धा ते निवडणूक लढवायची नाही म्हणले. या त्यांचे सख्खे पुतणे त्यांनी ह्यावेळेस सुद्धा फिरविले, जयसिंग बाया ते सुद्धा फिरला बिचारा. आणि फिरल्यानंतर 10 दिवसांनीच ते स्वतःच नवरदेव झाले.
आणि म्हातारपणी लग्न झाल्यासारखं काम झालंय. आणि मग लोकशाही कशाला म्हणायची अमोलजी? ही काय लोकशाही का? लोकशाही? अरे कुठली सत्ता नसताना तुमच्या सगळ्या सुख दुःखात आम्ही आलो. आज या मतदारसंघाची परिस्थिती एवढी वाईट आहे, हा रस्ता होऊ देत नव्हते, हा रस्ता त्या ठिकाणी होऊ देत नव्हते. ज्यावेळेस रस्ता नव्हता त्यावेळेस तुमच्या मोटरसायकली त्या ठिकाणी जात होत्या. काय परिस्थिती होती हे बघितलं असं. आम्ही कसा हा रस्त्याचा फंड मंजूर करून आणला ते आम्हालाच माहित आहे. इकून तिकून फंड मंजूर करून आणला तर ते टेंडर होऊ देत नव्हते. इकून तिकून टेंडर केलं तर त्या गुत्तेदाराला काम करू देत नव्हते. म्हणजे एवढं प्रेम त्यांचं ह्या मतदारसंघावर आहे. कुठलंही काम त्यांनी या ठिकाणी केलेलं नाही. 2009 पासून आपण त्यांना मतदान करतो. 2009 ला सुद्धा आपण मतदान केलं. कुठलं काम त्यांनी सांगावं. बरं झालं मी जिल्हा परिषद मेंबर होतो त्यावेळेस मोरपळी साठवण तलाव त्या ठिकाणी केला, 33 kV substation त्या ठिकाणी केलं. जिल्हा परिषदला उपाध्यक्ष असताना जेवढ्या नाही तेवढ्या योजना प्रत्येक ग्रामपंचायतला त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि ह्यासाठी तुमचं पाठबळ त्यावेळेस आम्हाला मिळाले. अपक्ष निवडणूक लढविणं सोपं नाही, कुठल्या आयर्यागैर्याचं काम नाही. आणि ते बी माजलगावला जाऊन हे काम आम्ही ह्या ठिकाणी केलं. ते फक्त तुमच्या आशीर्वादावर आणि तुमच्या विश्वासावर केलंय. ह्या निवडणुकीकडे आपल्याला एक सकारात्मक दृष्टीने बघायचंय. ही निवडणूक आपण चांगल्या यानं घेतो. आडसकर साहेबांनी सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू मानून काम केलं, आम्ही सुद्धा सगळ्यांना केंद्रबिंदू मानून काम केलं. आज आडसगाव ह्या ठिकाणी वाढत आहे. तुम्ही सगळे लोक ह्या ठिकाणी व्यापारपेठेला आल्यानंतर ह्या गावचा व्यापारपेठ बघतात, ह्या ठिकाणी वाढत आहे. आज ऋषीभैया कुणाला आरतुर सुद्धा बोलत नाही. ही परिस्थिती आपल्याला ह्या ठिकाणी आहे. ही निवडणूक आपण चांगल्या पद्धतीनं लढायची आहे. विरोधाला विरोध करू नका. विरोधाला विरोध करायचा तवा झाला. कालच्या लोकसभेपासून ह्या महाराष्ट्रातलं सगळं राजकारण बदललंय. कालच्या लोकसभेला मग दोन्ही पार्ट्या असत्याल, दोन्ही पार्ट्याचे गावाच्या गाव एक झालेले. तसं आता तुम्हाला हे अपक्षासाठी गावाच्या गाव एक करायचे.
तुमचे काही मतभेद असले तरी ते मतभेद ते तुम्ही तुमच्यापाशीच त्या ठिकाणी ठेवायचे. आजची ही निवडणूक ही माझी नाही, ही निवडणूक तुमची आहे. या निवडणुकीमध्ये चांगल्या सकारात्मक दृष्टीने पुढे जायचंय. तुमचे आमचे गाव सगळ्या जाती धर्माचे गाव आहे. आडसगाव 18 पगड जातीचं गाव आहे. त्या गावात एवढी शांतता कुठंच नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपण चांगला विश्वास आतापर्यंत आमच्यावर टाकलेला आहे. ह्या भागामध्ये निवडणुका झाल्या, परंतु आम्ही कधी कुणाला काही गोष्ट म्हणलेली नाही. परंतु आता वेळ आलेली आहे, शेवटची वेळ. ह्या निवडणुकीमध्ये चुकताल तर पुन्हा कायमच मुकताल. आज आसडोह सारख्या गावामध्ये सुद्धा आपल्याला चांगले मतदान मिळालं पाहिजे. आज मोरफळी गावामध्ये सुद्धा त्या सरपंचांनी काल प्रवेश केल्यानंतर इतके दिवस सरपंच इथले होते, ते आपल्या भागातले नाहीत, त्यांना ह्या भागचं कल्चर माहीत नाही, त्यांना ह्या भागातल्या विषय माहीत नाहीत. ते तिथं जातीचं विष जरी पेरलं तरी तुम्ही त्या जातीच्या विषापुढं जाऊ नका, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. सातत्यानं आपण सांगतो, मोरफळी साठवण तलाव असेल, 33 केव्ही सबस्टेशन असेल, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन आपल्याला ह्या ठिकाणी 132 केव्हीचं सबस्टेशन असेल किंवा वेगवेगळे मोठमोठे कामं या आमदारकीच्या माध्यमातून करायचे. आज आपण ही निवडणूक अतिशय छोट्या छोट्या विषयावर लढतो, मोठे विषय ह्या ठिकाणी घेतलेलेच नाहीत. आपल्याला डीपी फुकट मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी ही निवडणूक आहे. आपल्याला सरकारी दवाखाना आपल्या तालुक्याला चांगला झाला पाहिजे, त्या ठिकाणी डॉक्टर पाहिजेत, त्याच्यासाठीची निवडणूक आहे. आपल्या ग्रामीण भागातले रस्ते ह्या ठिकाणी चांगले झाले पाहिजेत, ह्याच्यासाठी ह्या ठिकाणची ही निवडणूक आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की माझं येणं होईल नाही होईल, परंतु आता निवडणूक तुम्ही ताब्यात घ्या आणि चांगल्या प्रकारे ताब्यात घ्या. मागच्या वेळेस 1900 मताची लीड मिळाली ती, यावेळेस कमीत कमी 5000ची तरी लीड मिळाली. कारण आडसकर साहेब एकदा आमदार झाले, त्यांनी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच बेरोजगारांना या ठिकाणी काम करायला या ठिकाणी संधी दिली. वेगवेगळ्या संस्थेमध्ये गेले, त्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये 4 ते 5 हजार मुलं त्या ठिकाणी लावलेले आहेत. उद्याचा वेळ सुद्धा, उद्याचा काळ सुद्धा आपलाच आहे. आपले काम सुद्धा त्याच पद्धतीने होणार आहे. निवडणूक 3 दिवसावर आहे.
आम्ही त्या ठिकाणी फिरत आहोत. आम्ही सगळे नवीन आहेत, परंतु तुम्ही सगळे जाणकार आहेत आणि ह्या जाणकार माणसांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काम. एक आमदार वयामानाने थकलेत, ते पुन्हा कधीच येणार नाहीत, कधीच येणार नाहीत. आणि दुसरे 2-3 उमेदवार हे नवीन आहेत. माजलगाव मतदारसंघाचा इतिहास आहे, एकदा पडावं लागतंय, 5 वर्ष सोबत राहावं लागतंय, सगळ्या दुःख सुख दुःखात काम करावं लागतंय आणि तुमची पसंती, तुमचे आशीर्वाद त्यावेळेस मिळवावं लागते, तेव्हा ही निवडणूक होती. ह्या निवडणुकीकडे निवडणूक म्हणून बघूच नका, ह्या निवडणुकीकडे रमेश आडसकरलाच आपल्याला मतदान द्यायचंय अशा पद्धतीने बघा. अजून 3 दिवस आहेत, कठीण आहेत. आता ती खरं सुरू होत आहे त्यांचं काम. सगळ्यांच्या याद्या आहेत माझ्याकडं, त्यांनी काय काय केलेले काय काय नाही, पण जे आले ते सगळं घ्या, 1% सुद्धा लाजू नका, लाजायचंच नाही, कारण तुम्ही सगळे शेतकरी. तुमच्या शेतामध्ये सोयाबीनला 5चा 7चा 8चा 10चा उतारा येत आहे, त्यांच्या शेतात काही 100चा उतारा येत नाही. ते इकडंच हानाहानी केलेले आहेत, सगळे इकडंच हाणलेले आहेत. आणि आपण जे देतील तेवढे घ्या, कमी घेऊ नका, फक्त कमी घेऊ नका, कारण तुम्हाला जे दिलेले जाणार आहे, जे तुम्ही पिकवणार आहे ते शेगडीवरच पिकवायचे. आपण फक्त त्याच्यामध्येच मागं पुढं राहू, जे देणे घेण्यात घेऊन टाका, त्यांना हो म्हणा, पण मध्ये जाऊन बटन एकदा हात वर करून सांगा, शेगडीचंच बटन दाबा. 2-3 दिवस आहेत, काही सांगणार आहेत, वेगवेगळ्या युक्त्या लढविणार आहेत, वेगवेगळे विषय पुढे घेऊन येणार आहेत, परंतु कुठल्याही विषयाला आपल्याला पुढे जायचं नाही. आडसगाव आणि आडस पंचवार्षितील लोक कुठल्याही जातीवादाला ह्या ठिकाणी थारा देणार नाही, कारण पुढच्या भविष्य काळामध्ये एक चांगलं काम आपल्याला ह्या ठिकाणी उभं करायचं आहे. तुमच्या प्रत्येक कामामध्ये आमचं कुटुंब तुमच्या बरोबर आहे. तुमचं सुख असेल, दुःख असेल, कुठल्याही कामामध्ये ह्या पंचक्रोशीमध्ये आबा लय झाला तर एखाद्या 5-10 केसेस होतात, पोलीस स्टेशनला कोणी जातच नाही.
बंद करा ते.
हे काम सुद्धा काही सोपं नाही. आणि उद्या सांगितलेले काम आणि एवढ्या ओळखीचा आमदार चालक कोण भेटणार आहे? कोण भेटणार आहे? होय काळे मामा कोण भेटणार आहे? होय चेअरमन कोण भेटणार आहे कोणी? आणि काय असतंय, 5 वर्ष झालं तुम्ही ज्यांना निवडून दिले ते कवा कुणाला भेटलेत आणि आता कवा भेटणार आहेत? काय देतील ती, जेवढं देतील तेवढं घ्या, लाज नाही, लाजूच नका. फक्त देवाची शपथ चिल्लर पैशामुळे घेऊ नका. ती म्हणते मंदिरात जाऊन करा मग देतो, नाही बाबा म्हणा तू काय नवीन आहेस, तुला काय द्यायचं घ्यायचं ते आत्ताच दे. शिंदे तिथंच बसून राहिला कोणी की म्हणा आपले 100 मतदान आहे, काय करतो बोल. प्रत्येकानं आपला ठेकाच लावा. आता आपलं 200 मतदान आहे, तिकडे आपलं 300 मतदान आहे म्हणायचं. काहीच नाही आलेलं की सोडायचंच नाही. सरपंच अंजनडो माझी सोडायचंच नाही, पट्टीशी खिशातच याद्या ठेवा. एवढे वाघमारे आहेत माझ्या खिशात म्हणायचं. आपले काही पोरं, आपले काही कार्यकर्ते जरी तिकडे फिरत असले तरी त्यांना अजून 2 दिवस तिकडेच फिरू द्या, राहू द्या त्यांना तिकडंच, पण मतदान मात्र इकडंच करायचंय. दुसरे जे उमेदवार आहेत त्यांचा इकडं काही संपर्क नाही, ते 5 वर्षात कुठं आलेले नाहीत, त्याच्यामुळं ही वेळ पुन्हा पुन्हा येणार नाही. आणि जे स्वर्गीय आडसकर साहेबांचं स्वप्न होतं ते स्वप्न आम्ही आजपर्यंत पुढे नेण्याचं काम या ठिकाणी केलं. छटून मतदान करा, सकाळपासूनच मतदान करा, एवढं मतदान करा, एवढं मतदान करा की पुढचे 10 वर्ष आम्ही असतील, ऋषीबाई असतील, तुमचं वजन आमच्या डोक्यावर राहावं. आणि तुमचे 5 वर्ष त्या ठिकाणी काम करण्यासाठी 24 तास आम्ही तुमच्या बरोबर उभे राहतो. नाहीतर रात्रंदिवस मी फिरतोच, रात्रंदिवस सगळे विषय ह्या ठिकाणी होत असताना आपण चांगला सकारात्मक दृष्टिकोन ह्या ठिकाणी ठेवायचा आहे. मला अपक्ष असताना सुद्धा माजलगाव मतदारसंघाचे माजी आमदार राधाकृष्ण अण्णा पाटील यांनी पाठिंबा दिलाय, माजी आमदार मोहनराव काका सोळंके यांनी पाठिंबा दिला, मुंबई मार्केट कमिटीचे अध्यक्ष, सध्याचे अध्यक्ष आहेत ते त्यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. बाबुरावजी पोटभरे यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. आपल्या समाजाचे तर सर्व नेते आणि तुम्ही सुद्धा अमोल भैया पाठिंबा दिला आहे. नाही, मोगऱ्याला दिला पाठिंबा. आपले 4 कार्यक्रम लमानी समाजाचे या ठिकाणी झाले, बंजारा समाजाचे. काल या ठिकाणी धारूरला सुद्धा मुस्लिम समाजाची पूर्ण बैठक त्या ठिकाणी झाली, त्यांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिला. माजलगाव तालुक्यामध्ये एकटा 60% मतदान घेतो, एकटा. वडवणी तालुक्यात तीच परिस्थिती आहे. वडवणी शहरामध्ये थोडंफार कमी मतदान आहे, तिथं तुम्ही आपले कोणी पाहुणे असले तिथं फोन करा, त्या ठिकाणी सांगा की आता हबाड्यालाच आपल्याला संधी द्यायची. परंतु 2, 4, 5 दिवस अतिशय महत्वाचे. कोणी मोठमोठे नेत्याचे फोन येणार आहेत, फोन आल्या आल्या पहिल्यांदाच म्हणायचं, कोणी जातीपातीचं सांगणार आहेत, पहिल्यांदाच त्याला हो म्हणून टाका, आम्ही तुमच्याच मागे, फक्त तिकडे जातो म्हणून, म्हणजे पुन्हा त्यांचा तापच राहत नाही. हे सोपे सोपे प्रश्न, सोपे सोपे उत्तर आहेत. परंतु आता गावात गेल्यानंतर पाटील तुमचं कोणाशी गावात काय असलं तर असू द्या, आता ही आमची पहिली शेवटची निवडणूक आहे आणि आपण एक चांगलं काम या मतदारसंघामध्ये उभं करायचंय. आज आसरडव ते केकनवाडीचा रस्ता पट्टे आमदारांना 10 वर्षात केलाच नाही, करणारच नाही. त्यांचा तर आता विषयच नाही, त्यांचा फक्त याचाच विषय आता, आणि ती घ्यायचं ठरलंय आपलं, सोडायचं मात्र नाही बरं का. पुन्हा आपण चर्चा करू आडसला कोणी किती दिले, काही राहिलं असलं तर पुन्हा ती शेगडीवर शिजवून तुम्ही आम्ही जीव, कारण त्या नगदीतल्या पार्ट्या आहेत आणि आपण उधारीतले. मजेचा भाग जाऊ द्या, परंतु पुढचे 5 वर्ष आपल्या ह्या मतदारसंघाला चांगला आमदार ह्या ठिकाणी मिळणार आहे. गटातटाचं राजकारण करू नका. येणारा काळ हा आपला काळ आहे. ज्या स्वर्गीय आडसकर साहेबांनी ह्या ठिकाणी काम करून सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र ठेवलं, तेच काम पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा होणार आहे. फक्त हे 2-3 दिवस आपल्याला ह्या ठिकाणी सांभाळायचे. आज प्रत्येक ठिकाणाहून ह्या ठिकाणी आपल्याला पाठिंबा मिळतोय, सगळ्या जाती धर्माचा पाठिंबा आपल्याला ह्या ठिकाणी मिळतोय. गांजपूर असेल, चिचपूर असेल, तुमचं जहागीर मोहा असेल यांचा सुद्धा पाठिंबा मोठ्या प्रमाणात मिळतोय. पांगरीसारख्या गावामध्ये सुद्धा या ठिकाणी पाठिंबा मिळतोय. सगळे गावाच्या गावात या ठिकाणी आपल्याला पाठिंबा द्यायला लागले. माझी विनंती आपल्याला की उद्याचा काळ हा आपला येणारा काळ आहे आणि ह्या काळामध्ये आपण काम करायचं आहे. आता वेळ भरपूर झालेला आहे आणि 3 दिवस मला ते बुधवारी मतदान आहे, रविवार, सोमवार आणि मंगळवार 3 दिवस या ठिकाणी सांभाळायचे. माझी विनंती आपल्याला, आता आपलं गाव सोडू नका, कुठेही फिरू नका. वयस्कर माणसं असतील, आपले टीम असतील, गावातच बसा आणि मग सांगितल्यासारखं कागद खिशातच ठेवा आणि चौकातच बसा 3-4 दिवस आमच्यासाठी. आम्ही तुमच्यासाठी 24 तास असतो, तुम्ही आमच्यासाठी चौकातच बसा आणि उद्याच्या काळामध्ये एक चांगलं काम आपण ह्या ठिकाणी उभं करू, एवढंच ह्या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा तुमचे शतशः आभार मानतो आणि पुढचे 5 वर्ष आपण आपल्या या माजलगाव मतदारसंघामध्ये चांगलं काम ह्या ठिकाणी करू, एवढं ह्या ठिकाणी बोलतो आणि परत एकदा आपली निशाणी एकदा हात वर करा, जोरात हात वर करा, जोरात. इकडं आवाज येणार. शेगडीला मतदान करा. पुढचे 5 वर्ष तुम्ही जे काम आम्हाला ह्या ठिकाणी सांगताल ते काम आम्ही या ठिकाणी आम्ही करणार आहोत, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.